कीर करून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना काय आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं का? तर ते नाही, तर या महाराष्ट्र राज्यातली जनता भुकेने तडफडत होते. जगवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं असताना, आज कायद्याचं राज्य असताना, लूट या शब्दाला वेगळ्या नजरेनं पाहत असताना, लूट या शब्दाचा या ठिकाणी प्रस्थापित समाजाकडून वापर केला जातो. आता आमच्या सहकारी मित्रांना सांगितलं की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. ते खरं आहे, पण फक्त देवेंद्र फडणवीस टीका करून चालणार नाही, तर एक त्यांची ती विचारधारा आहे. ती आर एस एस ची विचारधारा एकीकडे आहे आणि आंबेडकर विचारधारा एकीकडे आहे. आणि आंबेडकर विचारधारेमुळेच खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये, या देशामध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि हे परिवर्तन होत आहे आणि हे परिवर्तन होणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं इथला जो रंजला गांजला पिसलेला समाज आज या ठिकाणी आपला हक्काधिकार मागा लागलेला आहे.